जिल्हा प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सहकार विद्या इथे आपण विशेष रक्तदान शिबिराचा उपक्रम आपण आयोजित केलेला आहे तर सर्व जिल्हावासियांना मी प्रशासनाच्या वतीने आमंत्रित करीत आहे व आव्हानी करीत आहे की या आ, रक्तदान शिबिरास आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा व जास्तीत जास्त गरजूंना आपल्या या रक्तदानाचा लाभ घेता यावा याच्यासाठी जिल्हा प्रशासनाला योग्य ते सहकार्य सगळ्यांनी कर जास्त ते करावे अशी मी विनंती करते सर किती रक्त बॉटलचं उद्दिष्ट आपण उद्दिष्ट असं मी हे निश्चित हे केलेलं नाही आहे म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला हे करायचं आहे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी हे करावं आपल्याला दरम्यानच्या कालावधीमध्ये अलीकडे जाणवत असेल पेपरमध्ये आपण वाचलं असेल किंवा कळलं असेल की काही ठिकाणी काही वेळेला आपल्याला रक्ताचा तुटवडा देखील भासतो विशेषतः जे रक्तगट दुर्मिळ स्वरूपाचे आहेत जे तातडीचे आपल्याला लागतात तर त्याचा तुटवडा आपल्याला वाचू नये याच्याकरिता आपल्याला जास्तीत जास्त ज्यांना ज्यांना शक्य आहे विशेषतः नवयुवक युवती या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे पुढे यावे आणि त्याच्यामध्ये आपला सहभाग ह्याच्यामध्ये नोंदवावा अशी अपेक्षा त्यांच्यामध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्या सर्व प्रसारमाध्यमांच्या देखील बंधू भगिनींना देखील विशेष माझं आव्हान राहणार आहे की जास्तीत जास्त तनानपर्यंत आपण पोहोचून आपण देखील याच्यामध्ये सहभागी व्हावं